वाहतूकदार एकजुटीचा विजय असो. वाहतूकदार एकजुटीचा विजय असो. वाहतूकदार एकजुटीचा विजय असो. वाहतूकदार एकजुटीचा विजय असो.
अजून काही आश्वासन भेटलेलं नाहीये आणि वाहतूकदारावरती एक्सप्रेसला सगळीकडे ऑनलाईन जे चलन फाईन मारतात, घाटाच्या उतारावरती 40 स्पीड लावले. आम्ही कमिशनर, ट्रान्सपोर्ट कमिशनरवर मिटिंग केलेली की आम्हाला तुम्ही जिथं स्पीड कॅमेरे लावलेत तिथे आम्हाला आमच्या गाडीचं स्पीडचं लिमिट दिसलं पाहिजे, डिजिटल हे पाहिजे. ते म्हटले 15 दिवसात लावतो. आता गेले 3 महिने झाले, अजून त्यांनी काय कारवाई लावलेले नाहीत डिजिटल कॅमेरे मतलब हे आणि कंटिन्यू गाड्यावरती का फाईन मारतात. 40चं लिमिट आहे, 42 43 झालं की लगेच 4000 फाईन येतोय. त्यामुळे आमच्या वाहतूकदार एवढा अडचणीत आलाय की ड्रायव्हर ते 4000 फाईन भरायला तयार नाहीत आणि मालकाची चुकी नसताना ते मालकावर लादले जाते. तर हे म्हणजे गव्हर्नमेंटचा एकदम अन्यायकारक हा फाईन आहे ऑनलाईनचा. आणि कुठेही गाडी चालले की ट्रॅफिकवाले पण ते कॅमेरा फोटो काढतात मोबाईलमधून आणि फाईन मारतात. ड्रायव्हर म्हणतो माझी चुकी नाही आणि ड्रायव्हरचा गुन्हा असेल तरी पण ते मालकाने का भरायचा? त्यासाठी आम्ही शासनासाठी इथं उपोषणात बसलेलो आहे.
दादा, फाईनपेक्षा, पगारापेक्षा फाईन जास्त होते, कसं बघता? आणि किती ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत? काय बोलणं झाले का ड्रायव्हर लोकांशी?
ड्रायव्हर बोलतात आमचा गुन्हाच नाही. त्यांनी आम्हाला जर पुढे दिसले ते स्पीडोमीटरकडे पाहणार की गाडी कंट्रोल करणार? घाटामध्ये उतारामध्ये लोड गाड्या असतात, ते गाडी ते स्पीडोमीटरकडे बघणार की? म्हणून आमचे जिथे कॅमेरे आहेत तिथे त्यांनी डिजिटल हे लावावं, जसे पुण्यामध्ये लागलेले आहेत नवले ब्रिजला. ह्याला आमच्या गाडीचं स्पीड ड्रायव्हरला कळतं, बाबा गाडी 60 न चालले, 40 50 न चालले कळते. तसं ते ड्रायव्हरला समोर दिसेल तर ते काचेत समोरून पाहून ते आपली गाडी कंट्रोल करेल ना. गाडी 40 न असते पण थोडी 19-20 झाले की लगेच 43 वर गेली 4000 फाईन आहे. आमचे एक ड्रायव्हर आठवड्याला दोन ट्रिपा मारतो, तर त्याला 8000 जरी फाईन आला तर ते पगार त्याचा महिन्याचा 10-15 हजार पगार असतो, तो कुठून भरेल? आणि मालक तरी कुठून भरेल? मालकाला पण एवढी बचत राहिलेली नाही. टोल पण 23-24 रुपये पर किलोमीटर घेतात आमच्याकडून.
महाराष्ट्रातील तमाम वाहतूकदारांना माझा नमस्कार. मी उदय बर्गे आणि माझे सहकारी रितेश सालेकर. सोमवारपासून आम्ही सकाळपासून इथे सोमवार दिनांक 16 तारखेपासून आझाद मैदानावर उपोषणाला बसलेलो आहोत. 4 दिवस सरकारला आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा, निवेदनं देऊन सुद्धा सरकारकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही आंदोलनाची. या आंदोलनाला महाराष्ट्रातील सर्व प्रमुख संघटना आणि मुंबईमध्ये असणारे टेम्पो नाके या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी भेट दिली आहे आणि पाठिंबा दर्शवलेला आहे. पाठिंब्याची पत्र माझ्याकडे आहेत.
शनिवार दिनांक 21 रोजी संध्याकाळी 4 ते 7 या वेळेत सर्व वाहतूकदारांचा मेळावा, राज्यस्तरीय मेळावा माताडी भवन सानपाडा या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातल्या प्रमुख युनियनचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित राहणार आहेत, तसं त्यांनी पत्राद्वारे कळवलंय. त्या मीटिंगमध्ये आम्ही पुढची दिशा ठरवून महाराष्ट्र बंद ची हाक देणार आहोत. सर्व ट्रान्सपोर्टर त्या दिवशी डिसिजन घेऊन संपावर 1 तारीख देऊन संपावर जाणार आहेत. धन्यवाद.
माझं नाव भरत पोखरकर, अखिल महाराष्ट्र राज्य मोटार मालक संघाचा अध्यक्ष आहे मी. आम्हाला आज चौथा दिवस आहे आज या ठिकाणी. बर्गे साहेबांनी आज पुढे येऊन हे जे आंदोलन पुकारलं आहे हे फार महत्वाचं आहे. आज हा सर्वसामान्याला सुद्धा त्रास आहे, हा वाहतूकदारांना तर आहेच आहे, परंतु साध्या 2 व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर या छोट्या मोठ्या वाहनांना सुद्धा फार त्रास आहे. सिग्नलला गाड्या बाजूला घ्या, लगेच फोटो काढा. आज सर्वसामान्य 15-20 हजार रुपये पगार कमवतो आणि यांचे ते मोटरसायकल व 3 व्हीलर व 4 व्हीलर व 10-10, 20-20 हजार रुपयाच्या फाईन असतात. आम्ही बऱ्याचशा वेळेला मिटिंगी घेतल्या, वरच्या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही मिटिंगी घेतल्या, तर त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की हा केंद्र सरकारचा निर्णय आहे, तो राज्यस्तरावर दिलेला आहे आणि राज्यस्तरावर दिलेला आहे तर तुमचं म्हणणं हे बरोबर आहे, आम्ही वरपर्यंत पोहोचवतो. पण आजपर्यंत आम्हाला कुणीही भेटलं नाही आणि आम्ही माननीय सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा भेटलो, पत्र दिलं, ते म्हटले तुम्हाला नक्कीच वेळ देऊ, याच्यावर काहीतरी निर्णय करू आपण. परंतु आजपर्यंत या वाहतूकदार, हा वाहतूकदार म्हणजे देशाचा कणा समजला जातो आणि याच्यावर एवढा भार दिला जातोय की प्रत्येक टॅक्स हे अनेक प्रकारचे टॅक्स आम्हाला भरावे लागतात. म्हणून आज आम्ही सर्वजण पूर्ण महाराष्ट्रामधून सारखे लोक येत आहेत वाहतूकदार. आज वाहतूकदाराचा कणा मोडला आहे. आज आमचे रेट वाढत नाही, डिझेलचे रेट वाढलेत, स्पेअर पार्टचे रेट वाढलेत, अनेक प्रकारची वाढ झाली, परंतु आमच्या भाड्यात वाढ होत नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे बर्गे साहेबांच्या याच्यामधून.
नमस्कार, मी महाराष्ट्र वाहतूक सेना उपाध्यक्ष गणेश शिंदे. हा आमचे सहकारी जे आहेत बर्गे साहेब यांनी ई चलानच्या विरुद्ध जे आंदोलन पुकारलेलं आहे त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. ई चलान ही फार मोठी समस्या आहे. सरकारला आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, सरकारच्या त्रुटी आम्ही त्यांना दाखवलेल्या आहेत. अत्याधुनिक पद्धतीनं त्यांनी ई चलान सिस्टम चालू केली, पण त्या ई चलान सिस्टममध्ये त्यांनी काही त्रुटी ठेवलेल्या आहेत.
दोन्ही गुन्ह्यांचे वर्गीकरण वेगळे करायचे, ही आमची पहिली मागणी आहे. ड्रायव्हरचा गुन्हा ड्रायव्हरवर गेला पाहिजे आणि मालकाच्या ज्या त्रुटी आहेत गाडीतल्या, सिग्नल लाईट नाही वगैरे, ह्या सगळ्या यांचं वर्गीकरण केलं पाहिजे, तर याच्यामध्ये व्यवस्थितपणा येईल. दुसरी गोष्ट, जे फाईन आवाच्या सव्वा वाढवलेले आहेत त्याचा फार मोठा फटका वाहतूकदारांना उपजीविकेवर पडत आहे. त्यासाठी सरकारने यामध्ये लक्ष द्यावं आणि आमच्यासाठी एक न्यायप्रविष्ट अशी गोष्ट करावी.
नमस्कार, मी अनिल सपकाळ, भात बाजार ट्रक ट्रान्सपोर्ट असोसिएशन अध्यक्ष, मस्जिद बंदर. जे बर्गे साहेबांनी आत्ता जे आंदोलनाला आमचा पूर्ण आमच्या असोसिएशनचा, आमच्या संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे. आणि आता आमच्या अनेक लोक अजून येत आहेत, थोडे लेट झाली याला. हा विषय आमच्या सगळ्या ट्रान्सपोर्टवाल्यांचा नसून आम महाराष्ट्र सर्व जनतेचा आहे. हे सगळे आहे ते आपले सायकल आहे पूर्णपणे. ट्रान्सपोर्ट टेम्पो असू द्यात, तुमचे कोणतंही वाहन असू द्यात, ते प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक कुटुंबाचा एक भाग आहे आम्ही ट्रान्सपोर्टवाले. आणि आता एवढा अंधा कानून चाललाय की जिथे तुम्ही बघाल तिथे असं फोटो मारणार. आमच्या लोकांना काही समजत नाही. आमचा चालक गाडी चालवत असतो, पाठीमागून फोटो मारतात पोलीसवाले. आणि आमच्याकडे जेव्हा आमच्या SMS येतो आम्हाला, तेव्हा कळतं की हा अमुक अमुक एवढा 1500 रुपये फाईन, ड्रायव्हर किन्नरचा फाईन, अजून काय काही काही कारणं असतात त्याच्यामध्ये की जेणेकरून आता गाडी आहे त्याच्यामध्ये किन्नर असतो नसतो, एवढे मोठे गाडी म्हणजे किन्नर कधी नसतो, पण तर एवढं हे केलेलं आहे, पण ह्यांनी एवढे फाईन मारतायत प्रत्येकाच्या गाडीवर कमसे कम नाही म्हटलं तरी 25,000, 30,000, 35,000 असे फाईन. आम्ही दिवसाला एवढं कमवत नाही गाडीवाले, 2-2 हजार एका गाडीवर. माझ्या मार्केट, माझ्या असोसिएशनच्या एका गाडीवर एका दिवसात 10,000 फाईन पडलेला आहे. म्हणजे हे पूर्णपणे आमच्या गाडीवाल्यांवर एवढा अन्याय करतायत. तर बर्गे साहेबांनी आम्ही 1-2 महिन्यापूर्वी पण या विषयावर आमची चर्चा झाली होती, पण याच्यावर काय आम्हाला काय असं ठोस कुठला काय निर्णय मिळत नाही.